विधान परिषदेमध्ये सर्वांना अधिकार आहे, मला सुद्धा अधिकार आहे. काल अख्खा दिवस बसून असताना दोनशे साठ प्रस्ताव मांडले गेले, पण मला बोलू दिलं गेलं नाही. आज बजेटवर बोलताना सभा सुरू झाल्यापासून मी बसून आहे, बोलायची संधी मिळेल असं वाटलं, परंतु आज सुद्धा बोलू दिले नाही. विधान परिषदमध्ये मी एकटा आदिवासी आमदार आहे, मग आदिवासी असल्यामुळे आमच्यावर अन्याय करायचा का? मी आदिवासी आहे म्हणून आमच्यावर अन्याय करत राहतात असं वाटतंय.
गोष्ट तर विधान परिषदमध्ये सर्वांना अधिकार आहे आणि मला सुद्धा अधिकार आहे. मी निवडून आलेल्यानंतर माझ्या भागातल्या किंवा या महाराष्ट्राचा प्रश्न मांडण्याचा मला सुद्धा अधिकार आहे. मी काल अख्खा दिवस बसलो असताना मला दोनशे साठच्या पास्तावर कालही बोलू दिलं नाही. आज जेव्हा बजेटवर बोलताना मी आज जेव्हा सभा सुरू झाली तेव्हापासून मी बसलो आहे की मला बोलण्याची संधी भेटेल, पण मला आज सुद्धा बोलू दिलं नाही. कारण का त्या त्या विधान परिषदमध्ये मी एकटा आदिवासी आहे. एक आदिवासी आहे म्हणून काय आदिवासीवर अन्याय करायचे का? जेव्हा बजेट बजेट करत असताना पहिले साडेतीन हजार करोड रुपये आदिवासींचे कमी करून दिले आहे. आज तुम्हाला एक महिलाच्या मला दुसरं नाही बोलू दिलं असतं तरी चाललं असतं, पण माझ्या तालुक्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये पिंपळखुटा इथे एक डिलिव्हरीसाठी एक महिला गेली, कविता राऊत म्हणून आहे. ते महिला डिलिव्हरीसाठी गेली, ते गाडीमध्ये डिलिव्हरी झाली आणि त्याचा डेट झाला दडपून तडपून. जेव्हा त्या त्या दवाखान्यामध्ये ते तिथे पाच कोटी रुपये खर्च झाले. आणि जरी त्या व्यवस्था हे जर होत असेल, सरकारची व्यवस्था हे असेल आणि एक विधान परिषदच्या सदस्याला बोलू देत नाही असेल तर माझ्यावर अन्याय आहे. कारण मी वेलमध्ये बसून गेलो, शेवटी मलाही अधिकार आहे, मला बोलू द्यायला पाहिजे, पण एक आदिवासी आहे म्हणून माझ्यावर अन्याय होत राहिला असं मला दिसलं, म्हणून मी आज तिथे विरोध करून मी निघून आलो. खास म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आदिवासींवर आदिवासींचा विषय जर केला तर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये साधा तालुक्यामध्ये अजून आदिवासी विकासच्या अजून आतापर्यंत शाळा नाही आमच्या, त्या विषयावर मला बोलणं होतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषण मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावर बोलणं होतं. किंवा माझ्या नंदुरबार जिल्ह्यामधले जे धरण आहे ते त्या धरणावर सुप्रीमासाठी जर एक एक वर्षासाठी फाईल पडल्या त्या विकास कामासाठी माझं मत मांडायचं होतं, पण मला बोलण्याची संधी मान्य उपसभापतीने मला दिली नाही, म्हणून मी खाली बसलो आणि बहिष्कार टाकून मी बाहेर निघून आलो. पुढं काय नाही, ते त्याच्यावर तो दुसरा सभापती बसवला होता, काय निर्णय केला नाही. कारण एक जेव्हा महत्वाचा विषय एक आमदार मांड मांडत असेल, जे जेवढे मुख्यमंत्री झाले किंवा मंत्री झाले त्यांना जे अधिकार आहे ते आम्हालाही आहे. मग आम्हाला अधिकारपासून वंचित ठेवणारा असं जर सभापती असेल तर मी त्यांचा निषेध करतो आणि म्हणून मी निघून आलो.